श्री ज्वालामुखी हिंगलाज देवी देवस्थान इथं एक प्राचीन मंदिर आहे. आपण या मंदिरात आलेले आहात आणि मंदिरात आपण आल्यानंतर काय आपल्याला वाटले आणि आतापर्यंत आपण किती वेळा या मंदिरात आले?
नाही, आम्हाला फार प्रसन्न वाटलं इथे येऊन.
आणि आपल्याला
आ, भावसार नागपूर समाजाचा जो ग्रुप आहे त्याच्यावर याच्यासंबंधी माहिती आली होती. ती माहिती आम्ही वाचली की अठ्ठावीस डिसेंबरला कार्यक्रम घेण्यात येत आहे इथे. आणि असे आम्ही आता शेगावला चाललेलो होतो तेव्हा म्हटलं की नाही, या देवीचं दर्शन घेऊन घ्यावे. पण इथे आल्यावर खरंच खूप छान वाटलं. अगदी प्रसन्न. देवीची मूर्ती बघितल्यावर असं वाटते ती स्वयंभूच आहे, आपोआप निघालेली आहे आणि तिला पाहिल्यावर खरंच खूप छान वाटलं. म्हणजे शब्दात नाही वर्णन करू शकत मी, पण खरंच खूप छान वाटलं. तुम्ही पण सगळे समाजबांधव खरंच या इथे, कारण आपण खरंच पाकिस्तानात जाऊ नाही शकत आणि एका दोनच आपले जे जात बांधव आहेत ते जाऊ शकतात, समाज बांधव, पण प्रत्येकजण नाही जाऊ शकत. पण ह्या अमरावती जिल्ह्यातील ह्या लोणीजवळून जो हा फाटा फुटत फुटत आहे तिथून खरंच आपण इथे येऊ शकतो आणि दर्शन करू शकतो. खरंच प्रसन्न वाटेल आणि अद्भुत माझा हा जो अनुभव आहे खरंच अद्भुत होता.
आपण महिला आहे, ज्योतचं आपल्याला महत्त्व कळते. मला एक माहिती नसेल इथली की पाकिस्तानातून एक जिवंत ज्योत आणलेली आहे आणि ते ज्योत आता सध्या चालू आहे, याबद्दल आपल्याला माहिती आहे?
हं. नाही, हे माहिती नव्हतं आम्हाला. पण इथे आल्यावर खरंच थोडंसं असं काहीतरी वेगळी प्रचिती जाणवली, एक वेगळं शक्ती जाणवली अशी. तर छान वाटलं इथे येऊन. तरी सगळ्या आपल्या समाजबांधवांनी खरंच यावं इथे आणि हा एकदा अनुभव घेऊन बघावा. धन्यवाद.
योगेशजी, तुम्ही बोला.
हा, योगेशजी.